माझं नाव डॉक्टर शुभांगी अंबाडेकर. मी इथे ऑप्थॅल्मिक सर्जन आहे. माझ्या हॉस्पिटलचं नाव सिव्हिल हॉस्पिटल ठाणे. आमच्याकडे काही दिवसापूर्वी 18 जानेवारीला एक लहान बाळ आलेलं, 2 वर्षाचं. त्याचं नाव होतं जानू सोपान माळी. इगतपुरी तालुक्यामधनं आलेले आहे, जिल्हा नाशिक. जेव्हा त्या बाळाला आणलं तर त्या बाळाच्या आईने सांगितलं होतं की माझ्या या मुलीला लहानपणापासून दिसत नाही आहे, आम्हाला मोतियाबिंदू आहे असं सांगितलेलं आहे लहान जन्मताच, पण ते बोलले की थोड्या दिवसांनी तुम्ही ऑपरेशन करा. तर तिला नंतर समजलं की बा इथे ठाणा सिव्हिल हॉस्पिटलला ऑपरेशन छान होतं, तिच्या नातेवाईकांचे सर्वांचे ऑपरेशन छान झाले, म्हणून ते पेशंट आम्हाला दाखवायला आले. जेव्हा मी त्याला बाळाला बघितलं तर म्हटलं ठीक आहे, याचं आपण ऑपरेशन करू शकतो. मुलगी ॲक्टिव्ह होती, तर औषध टाकून टाकलं, औषध तिला डोळ्यात औषध टाकल्यावर समजलं की मोतियाबिंदू आहे. सोनोग्राफी बी स्कॅन करायला पाठवलं तर त्यात असं आढळलं की नस तिचा मागचा पडदा एकदम व्यवस्थित आहे. म्हणून मी ठरवलं की चल याचं आपण ऑपरेशन करूच, जरी चॅलेंजिंग आहे तरी आपण हिला विजन देऊ, हिला नजर देऊ. मग तिला आम्ही पिडियाट्रिक डिपार्टमेंटमध्ये पाठवलं की हिला पिडियाट्रिक फिटनेस हवा. आणि पिडियाट्रिकमध्ये असं समजलं की हिला थोडंसं मालनरिश आहे ही, तर हिला थोडंसं वेट पण वाढवावं लागेल. पण त्या लोकांनी बाकी सगळ्या जेव्हा तपासण्या केल्या तर म्हणे मॅडम फिट आहे ही, करू शकता तुम्ही ऑपरेशन. जेव्हा तिला आम्ही तारीख दिली, नेमकी त्या तारखेवर तिला ती सर्दी खोकला सगळं घेऊन आली. म्हटलं मग आता हे बरोबर नाही, हिला येणं जाणं करण्यापेक्षा इगतपुरीवरून ठाण्याला येईल, त्याच्यापेक्षा आम्ही तिला ॲडमिट करून घेतलं पिडियाट्रिक डिपार्टमेंटमध्ये. पिडियाट्रिकवाल्यांनी चांगलं तिला ट्रीटमेंट दिली, सर्दी खोकला तिचा कमी केला, तिला ते NRC diet दिलं. तिची आई प्रेग्नंट असल्यामुळे तिला ANC diet सुरू केलं. आणि पण ती त्यावेळेस तिची आई थांबली नाही, तिची मामी थांबली. तर मामीसुद्धा प्रेग्नंट होती, तर तिची पण डिलेवरी झाली 2 दिवसामध्ये. मग त्या 2 दिवसामध्ये डिलेवरी झाल्यानंतर मग म्हटलं आता ही पुन्हा ही बाळ जाते की का ती वापस इगतपुरीला, आम्हाला ती भीती वाटत होती. तर आम्ही तिच्या नातेवाईकांना समजवलं की बा कोणीतरी अजून इथे कोणीतरी राहा, आई वगैरे कोणीतरी राहा. मग तिची आई पण प्रेग्नंट होती, तिच्या आईलाही आता 21 तारखेला याच महिन्यामध्ये डिलेवरी होती तिची. म्हटलं आता काय करायचं, हिला लवकरात लवकर ऑपरेशन करून देणं गरजेचं आहे. मग आम्ही म्हणजे काही वेळ न घालवता आम्ही तो दिवस ठरवला.
आणि त्या दिवशी सकाळी प्लॅन सर्जरी करायचं ठरवलं. यात चॅलेंजिंग म्हणजे बायलॅटरल कॅटरॅक्ट सर्जरी करायचं ठरवलं. बायलॅटरल कॅटरॅक्ट सर्जरी करायचं ठरवलं तर त्या सर्जरी करताना ॲनस्थेशिया जो मेन पार्ट आहे तिला, कारण असं तर ती ऑपरेशन करून देणार नाही, म्हणून तिला GAमध्ये करायचं असतं. ते लहान मुलगा म्हटल्यावर GA करायचं. तर GAमध्ये ॲनेस्थेटिस्टचा प्रश्न होता, मॅडम तुम्ही किती वेळ घ्याल? जर का तुम्ही खूप वेळ घेत असाल तर मग ॲनस्थेशिया लांबवावं लागेल आणि तो आम्ही देऊ शकत नाही लहान बाळाला. तर म्हटलं नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका, मी तुम्हाला लवकरात लवकर मोकळं करून देते. आमचे कैलाश पवार सर जे सिव्हिल सर्जन आहेत ते बोलले की तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, तुम्ही सगळी तयारी करा, मी तुम्हाला सगळं करून देतो अरेंज. आणि आमचे जे ACS sir आहेत डॉक्टर धीरज महागडे, ते पण बोलले मॅडम तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्हाला कोण अटेंडंट पाहिजे, काय पाहिजे, तुम्हाला सगळं मिळणार. मग तेव्हा या लोकांचे जेव्हा स्तंभासारखे हे लोक उभे असताना मग आपण आपल्याला करायला काहीही हरकत नाही. मग ऑपरेशन झाल्यानंतर OTच्या बाहेर आल्यावर तिला आता पट्टी कशी काढायची, आम्हाला खूप प्रश्न होते आमच्यासमोर की ही पट्टी ठेवेल का, पट्टी काढल्यानंतर हिला ही डोळा चोळेल का. मग कोणी म्हणतं बॉक्सिंग हात लावून बॉक्स करून द्या हाताला, कोणी म्हणते, सगळे वेगवेगळे आयडिया समोर आले की काय काय करावं लागेल. चॅलेंजिंग होतं, म्हणजे सगळ्यांसाठीच चॅलेंजिंग होतं. मग ठीक आहे म्हटलं बाबा करू आपण, सगळेच प्रयत्न करू. बाळाला आईला सांगितलं आणि नंतर थर्ड डेला आम्ही ठरवलं की हिला आता मी असं ठरवलं की हिला चष्मा द्यावाच लागेल, आता हिला चष्मा दिला तर हिचं मग विजन एकदम इम्प्रूव्ह होईल, बघूया आपण किती हे करतो. चष्मा लावल्यावर तू प्लस सध्या तर रिफ्लेक्शन करता येत नव्हतं, तर मी अंदाजित +10 नंबर देऊन टाकला तिला, कारण अफेकिया केलं होतं, मोत्याबिंदू काढून मी लेन्स टाकलं नाही, कारण तिला लेन्सचा पावर काढणं खूपच कठीण काम होतं. का त्या ज्या दिवशी आता तिला जो आम्ही चष्मा दिला त्यानंतर तिला आता सध्या कलर समजायला लागले. ती पहिल्यांदा बाळ जेव्हा जन्मताच जे तिला समजायला पाहिजे होतं ते तिला आत्ता आता असं समजायचं की आत्ता नजर आली आहे तिला, आत्ता तिला समजायला लागेल की आईचा चेहरा कसा असतो. ती फक्त साऊंडला फॉलो करत होती, म्हणजे तिला आवाज दिला तर हा आईचा आवाज आहे, ती सुगंधाने वासाने समजत होती की ही आई आहे, स्पर्शाने समजत होती ही आई आहे. आज तिला डोळ्यांनी दिसायला लागलं ही आपली आई आहे. भिंतीचा कलर कोणता आहे, झाडांचा कलर कोणता आहे, ती फक्त स्पर्शाने समजत होती. तर कलर तिला कलरची जाणीव जी आहे ती आत्ता तिला समजायला लागली. तर हे सगळं रिहॅबिलिटेशन आता तिला हळूहळू तिला म्हणजे रिहॅबिलिटेशनमध्ये समजावून सांगावं लागेल. आणि पण आम्हाला खुशी एकच आहे की एका मुलीला आपण नजर दिली, जे 100% ब्लाइंड होणार होती ती आज त्या पर्सेंटेजवरून कमी झालं. म्हणजे देवानी तिला डोळे दिले, पण होऊ शकते काही कमी प्रमाणात म्हणजे नजर द्यायला विसरून गेला. आज आपण नजर दिली, देवानी आपल्याला आपल्या हाताला यश दिलं, त्याचं पण एक आभार मानायला पाहिजे.